श्री विठ्ठल मंदिर संस्थापन तळेगाव दाभाडे व नगरसेवक संतोषभाऊ भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळा पालखीचं काल दुपारी 3:30 वाजता गावतळेजवळ भोयाळी येथे आगमन झालं. यानिमित्त सायंकाळी 7 वाजता हरिभक्त पारायण गुरुवर्य श्री ज्ञानेश्वरी माऊली कदम उर्फ छोटे माऊली यांचे सुश्राव्य असे कीर्तनाची सेवा झाली. मोठ्या संख्येने भाविकांनी सुश्राव्य कीर्तनाचा लाभ घेतला. सदस्य संतोष भेगडे, विठ्ठल मंदिर विश्वस्त श्री ज्ञानेश्वरी माऊली दाभाडे, श्री अनिल फाटककर, श्री यतीन शहा व श्री डोळसनाथ नागरी सह पतसंस्था अध्यक्ष श्री राहुल पारघे इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्ते उतरतो. सगळे नुसते उतरत नाही तर पुष्पवृष्टी करतात. जागोजागी पाट बांधून विणेकराची पूजा करतात, ज्ञानोबराच्या पादुकांचं स्वागत करतात. अतिशय सुंदर या गावाला ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेव महाराजांच्या भक्तीचा वसा आहे. अद्याप तो या गावाने जपलाय म्हणून फार फार अभिनंदन गावाला.
727 वर्ष ही परंपरा चालू आहे. पंढरपूरची यात्रा जी पालखी सोहळ्याची होती ती 450 वर्षे झालेली आहेत आणि त्याच्यापेक्षा ही जुनी ही 727 वर्ष पूर्वी असलेली ही काही दिंडी सोहळा आहे. त्यामध्ये
जे विठ्ठल मंदिर संस्थान आहे ते महाराष्ट्रामध्ये राही रुक्मिणी सहित पांडुरंग असणारे एकमेव मंदिर, जिथे तुकोबारायांनी नामदेवरायांनी कीर्तन केली अशा मंदिरामध्ये आणि जिथे रोज काकड आरती, दुपारचा नैवेद्य, संध्याकाळचा हरिपाठ आणि रात्रीची शेजारती असे नित्यनियमाने कार्यक्रम अनेक सप्ताह होतात, अशा ऐतिहासिक मंदिरामध्ये ज्ञानोबारायांचा 82 वर्षानंतर.
Rekha Bhegade, 3D news, Talegaon Dabhade.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.